आज आपण सर्वांच्या आवडती बटाट्याची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी हे साहित्य आहे. इथे मी बटाटे कुकरमधून उकडून घेतले. बटाटे उकडत असताना मी त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे, जेणेकरून आपल्या बटाट्यांमध्ये सुद्धा मीठ जाईल आणि आपले बटाट्यांना चिरा पडणार नाही. बटाटे उकडत असताना बटाट्यांना ज्या चिरा जातात तशा इथे चिरा गेलेल्या नाही आहेत. हे बटाटे आता मी सोलून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी आता बटाटे उकडलेले बटाटे चाळणीत निथळत ठेवले आणि थंड झाल्यावर मी हे बटाटे आता सोलते. तर बघा, चिरा पडलेला नाहीत, कारण आपण बटाटे उकडतानाच त्याच्यात थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि बटाटे उकडून घेतलेले आहेत. हे उकडलेले बटाट्याच्या मी फोडी केल्या. आता आपण गॅस पेटवलेला आहे. गॅसवर मी हे पातेलं ठेवलेलं आहे. पातेलं जरा गरम होऊ द्यावे. याच्यामध्ये मी पातेलं गरम झाल्यावर मी तेल ठेवलं. जवळपास 4 डाव मी तेल ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. हे बघा, आता तेल आपलं चांगलं तापू द्यायचं. यामध्ये मी मोहरी घातली आहे. आपली मोहरी चांगली तडतडते, याचा अर्थ आपलं तेल व्यवस्थित आपल्याला हवं तसं तापलेलं आहे. ही फोडणी आपण बारीक गॅसवरच करीत आहोत. बघा, फोडणी आपली राई सगळीकडे तडतडलेली आहे, सगळीकडे उडत आहे. आता या स्टेजला मी याच्यामध्ये ठेचलेला लसूण घातलेला आहे. इथे लसूण मी सोलून घेतलेला नाही आहे, तर ठेचून घेतलेले आहे. त्यामुळे बटाट्याच्या भाजीला आणखीन छान चव येणार आहे.
आपण बटाट्याची भाजी करताना बटाटे सोलून घेऊन जरी टाकले आणि ठेचून टाकले तर त्याची वेगवेगळी चव असते. इथे मी 10 ते 15 कढीपत्त्याची पाने घेतलीत. आता ही फोडणी व्यवस्थित परतून घ्यायची. हिंग घातलेला आहे मी आता. इथे मी हिरव्या मिरच्या घेतल्यात. आमच्याकडे लहान मुलं असल्यामुळे मी ह्या मिरच्या जरा मोठ्या मोठ्याच कापलेल्या आहेत. एका मिरचीचे 2 किंवा 3 तुकडेच केलेत, म्हणजे लहान मुलांना आपण जेव्हा देऊ तेव्हा मिरच्या आपण साईडला काढू शकतो. तुम्हाला जर डार्क हिरव्या मिरच्या ह्याच्यामध्ये वापरायच्या असतील तरी तुम्ही वापरू शकता. इथे मी जरा कमी तिखटाच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. कांदा, एक कांदा मी यामध्ये घातलेला आहे बारीक चिरून. तुम्ही उभेसुद्धा चिरू शकता. मी इथे बारीक चिरून घातलेला आहे, पण कांदा ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. व्यवस्थित कांदा, कढीपत्ता, मिरची, लसूण तेलामध्ये परतून घ्यायची. इथे मध्ये मध्ये मी कॅमेऱ्यात व्हिडिओ व्यवस्थित शूट होते की नाही हे मी चेक करते आणि आपल्या फोडणीकडे सुद्धा माझं लक्ष आहे. आता आपली फोडणी व्यवस्थित तयार झाली.
कांदा पण लाल झाला, लसूण पण लाल झालेली आहे, कढीपत्ता पण व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता याच्यामध्ये आपण हळद घातली आहे, अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे याच्यामध्ये. हां, आणि यामध्ये मी कोथिंबीर टाकली. येथे टीप अशी आहे की आपली फोडणी करपू नये यासाठी आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालावी, कारण आपण हळद टाकलेली आहे म्हणून. आता आपल्या बटाट्याच्या फोडी याच्यामध्ये मी घातलेल्या आहेत. जर फोडणीत तुम्ही हळद घातली असेल तर ती हळद करपू नये यासाठी त्याच्यात पटकन कोथिंबीर घालायची, म्हणजे आपली हळद करपणार नाही. आणि ही सगळी फोडणी व्यवस्थित बटाट्यांना लावून घ्यायची. हळद, मिरची व्यवस्थित एकसारखं परतवून घ्यायचं. वर खाली आपले बटाटे परतवून घ्यायचे, म्हणजे सगळी फोडणी आपल्या बटाट्याला लागेल. बघा कशी मस्त दिसते. यामध्ये मी थोडासा पाण्याचा हपका मारला आहे, कारण जर आपल्याला वाटलं आपली फोडणी पातेल्याला लागते, चिकटते, तर लगेच पाण्याचा हपका मारावा, म्हणजे आपली फोडणी पातेल्याला चिकटणार नाही किंवा करपणार नाही. मीठ चवीनुसार मीठ मी यामध्ये घातलेलं आहे. पुन्हा एकदा भाजी चांगली परतवून घ्यायची, म्हणजे आपल्या बटाट्यांना सगळ्या बाजूने मीठ लागेल. आपली फोडणी आणि मीठ बटाट्याच्या भाजीला व्यवस्थित लागायला हवी.
याच्यामध्ये मी टोमॅटोसुद्धा घातले आहेत. इथे टोमॅटोसुद्धा ऑप्शनल आहेत, पण आम्ही टोमॅटो घालतो याचं कारण बटाट्याची एकदम सुकी खडखडीत भाजी आम्ही करत नाही. भाजीमध्ये थोडासा ओलावा राहण्यासाठी आम्ही याच्यामध्ये टोमॅटो घातले आहेत. म्हणजे कांदा पण घातलेला आहे, मिठाचा ओलावा आहे, टोमॅटोचंसुद्धा याच्यामध्ये थोडासा ओलावा आहे. कोथिंबीरीने आपली भाजी सजलेली आहे. फोडणीसुद्धा आपण कोथिंबीर घातली आणि आत्ता भाजी झाल्यावर सुद्धा आपण कोथिंबीर घातली. इथे मी काय केलं आहे, झाकण ठेवलं आहे, म्हणजे आपल्याला 5 मिनटं याच्यामध्ये वाफ काढू द्यायची, चांगली दणदणीत एक वाफ काढू द्यायची याच्यामध्ये, म्हणजे आपले बटाटे कडक न राहता ते व्यवस्थित आतपर्यंत शिजले जातील, सॉफ्ट होतील. बघा आपले बटाटे आता सॉफ्ट झालेले आहेत, टोमॅटोसुद्धा आपले सॉफ्ट झालेले आहेत. बघा इथे बटाटा इतका छान सगळी बटाट्याला फोडणी लागलेली आहे, कुठेही बटाटा तुम्हाला पांढरा दिसलेत नाही आहे. बघा सगळ्या बाजूने त्याला सगळ्या बटाट्यांना फोडणी लागलेली आहे, व्यवस्थित हळद लागलेली आहे. हलक्या हाताने बटाटे वर खाली फोडणी करून घ्यायची त्याची. बघा पिवळा कलर, टोमॅटोचा लाल कलर, कोथिंबीरचा हिरवा कलर, असं बटाट्याची भाजी आपली आता तयार होत आहे. आपली बटाट्याची भाजी पूर्णपणे तयार झालेली आहे. ती सर्विंगसाठी सुद्धा तयार झालेली आहे. भाजी मी एकसारखी करून घेते.
भाजी आपली तयार झालेली आहे. मी काय केलं, भाजी झाल्यावर गॅस बंद केला आणि झाकण लावून भाजी तशीच ठेवली. आता आपली भाजी तयार झाली आहे. बघा, पिवळी धमक, हिरवा कलर, टोमॅटो, मस्त पिवळी धमक अशी बटाट्याची भाजी हिरवीगार कोथिंबीरने सर्व करून आपल्यासमोर तयार झालेली आहे. माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.